नमस्कार, ब्युटिफुल रेसिपीज मराठीमध्ये आपल्या सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. बाजारात गेले होते तेव्हा दहा रुपयाला पाव किलो म्हणजेच दोनशे पन्नास ग्रॅम कोबी मिळाला होता. बाळसुद्धा म्हणत होता, मम्मी कोबी मंचुरियन खायला जाऊया का? त्यापेक्षा म्हटलं कोबी घेऊन घरीच पौष्टिक असं कोबी मंचुरियन बनवूया. तर ही रेसिपी मी तुमच्यासोबत सुद्धा शेअर केली आहे. तर कोबीची वरची दोन तीन पानं काढून टाकलेली आहेत व यानंतर कोबी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. मिठाच्या पाण्याने धुतला तरीही चालेल. तर आता यानंतर हा कोबी आपण इथे किसून घेत आहोत. तर कोबी किसण्यासाठी अशी मोठी किसणी वापरायची, बारीक अजिबात नाही वापरायची. किंवा आपण सुरीने सुद्धा एकदम बारीक कोबी चिरू शकतो, पण किसणीने किसला तर आपला वेळ वाचतो. त्यामुळे इथे मी मोठ्या किसणीने किसून घेत आहे. तसेच कोबी घेताना शक्यतो ताजा बघूनच घ्यायचा. जर कोबी शिळा असेल तर तो मोवाळलेला म्हणजेच मऊ पडलेला असतो. असा कोबी किसताना किंवा चिरताना सुद्धा खूप त्रास होतो, तो व्यवस्थित चिरला किंवा किसला जात नाही. तसेच त्याचा उग्र असा वास येतो. त्यामुळे शक्यतो ही एक महत्त्वाची गोष्ट आहे की कोबी घेताना हा ताजाच कोबी बघून घ्यायचा. आता इथे बघू शकताय, अगदी बघता बघता कोबी किसून सुद्धा झाला. तर इतका आपल्याला किसलेला कोबी मिळालेला आहे. आता यामध्ये आपण बाकीचे साहित्य घालूया. तर छोटा पाव चमचा हळद घालायची, त्यानंतर छोटा एक चमचा लाल तिखट घालायचं, त्यानंतर एक छोटा चमचा आलं लसूण पेस्ट घालायची. आता यानंतर सर्वात महत्त्वाचं, विकतच्या कोबी मंचुरियनमध्ये सोया सॉस वापरला जातो, पण इथे मात्र मी वापरणार नाही. पण जर सोया सॉस वापरायचा असेल तर एक चमचा आपण इथे सोया सॉस वापरू शकतो. त्यानंतर चवीपुरते म्हणजे एक छोटा चमचा मीठ घालायचं. जर सोया सॉस घातला असेल तर मिठाचं प्रमाण मात्र कमी ठेवायचं. तसेच विकतच्या कोबी मंचुरियनमध्ये फूड कलर वापरला जातो, पण आपल्या कोबी मंचुरियनला कलर चांगला येण्यासाठी मी इथे बीटाचा रस वापरलेला आहे. तर एक चमचा बीटाचा रस घालायचा. आता त्यानंतर हे सर्व साहित्य एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर कोबीमध्ये पाण्याचा अंश हा असतोच, म्हणून तर कोबीची भाजी बनवताना आपण त्यामध्ये पाणी घालत नाही. तसेच घातलेल्या सर्व साहित्यांमुळे म्हणजेच मीठ, बीटाचा रस यामुळे कोबीला अजून पाणी सुटतं, त्यामुळे एक्स्ट्रा पाणी घालण्याची इथे गरज लागत नाही. तर आता हे सर्व साहित्य एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर इथे बघू शकताय, घातलेल्या बीटाच्या रसामुळे याला अगदी छान कलर आलेला आहे. तसेच आपण इथे कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा वापरणार नाही, अगदी पोहेसुद्धा नाही वापरणार, तर त्याऐवजी आपण इथे रवा वापरणार आहोत. तर मिक्सरमध्ये मी रवा घेतला होता व चांगला बारीक वाटून घ्यायचा, म्हणजे याचं एकदम पीठ करायचं, यामुळे याला बाइंडिंग खूप चांगलं येतं. तर आता रवा किती घ्यायचा याचं प्रमाण कसं ठरवायचं? जर आपण कोबी वाटीने मोजून घेतला असेल तर कोबीच्या निम्मा म्हणजे दोन वाटी कोबी असेल तर एक वाटी इथे रवा लागू शकतो.
पण म्हणून रवा एकदम यामध्ये नाही टाकायचा, तर थोडं थोडं करत रवा यामध्ये टाकायचा आहे. यामुळे आपल्याला अगदी अंदाज खूप चांगला येतो. म्हणजे काय करायचं, रव्याचं प्रमाण यामध्ये कसं ठरवायचं, तर जसं आपण कुरकुरीत कांदा भजी करण्यासाठी पीठ जसं आपण मळतो म्हणजे पीठ बनवतो तसंच पीठ इथे आपल्याला बनवायचं आहे. अगदीच पातळ नाही आणि खूप घट्ट तर अजिबातच करायचं नाही. तर हे पहा, याप्रमाणे मिश्रणाचा थोडासा गोळा घ्यायचा व याची मंचुरियन म्हणजे भजी सोडतो त्याप्रमाणे सोडता येतात का पाहायचं. जर व्यवस्थित जमत असेल तर हे आपलं मिश्रण म्हणजे पीठ आपलं इथे अगदी तयार आहे. आता यानंतर इथे जास्त रवा मिक्स नाही करायचा. तर इकडे तेल गरम करत ठेवलेलं होतं, तेल चांगलं तापलेलं आहे. एक छोटासा पिठाचा गोळा सोडून बघायचा. तेल जर चांगलं तापलं तर याप्रमाणे बाकीचे सर्व मंचुरियन यामध्ये सोडायचे. तर हे पहा, जर जमत असेल तर जसं मगाशी दाखवलं तसा एक मिश्रणाचा या गोळा घ्यायचा आणि जसं आपण भजी सोडतो त्याप्रमाणे हे सोडायचं. जर असं एकसारखं जमत नसेल तर एक एक करून आपण सोडू शकतो किंवा आपल्याला हवे असतील तर इथे आपण गोल आकाराचे सुद्धा बनवू शकतो. तसेच मोठे छोटे जसे काही आपल्याला मंचुरियन बनवायचे आहेत त्या पद्धतीने आपण इथे हे मंचुरियन सोडू शकतो. तसेच तेल चांगलं गरम झाल्यानंतर मंचुरियन सोडतेवेळी गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवायची व मंचुरियन सोडून झाल्यानंतर गॅसची फ्लेम लो टू मीडियममध्ये ठेवायची. त्यानंतर लगेचच चमचा किंवा झाऱ्याने हे मंचुरियन हलवायचे नाहीत, नाहीतर ते तुटतील, व्यवस्थित बनणार नाहीत. अगदी पाच ते सात सेकंदानंतर एखाद्या झाऱ्याने अगदी हळूवारपणे हे तेल थोडंसं हलवून घ्यायचं व मंचुरियन अगदी तळापासून थोडेसे हलवून घ्यायचे. जर सर्व मंचुरियन तळापासून हलले तर त्यानंतरच झाऱ्याने सर्व मंचुरियन्स आपण परतवून घेऊ शकतो. म्हणजे मग याला चांगलं झाऱ्याने आपण इकडे तिकडे करू शकतो. तर हे पहा, सर्व मंचुरियन्स आता तळापासून हललेले आहेत आणि यानंतर आता आपण यांना चांगले तळून घेऊयात. तर थोड्या थोड्या वेळाने झाऱ्याने किंवा चमच्याने यांना हलवत राहायचं, म्हणजे मंचुरियन सगळीकडून अगदी एकसारखे भाजले जातात, म्हणजेच तळले जातात. मंचुरियन तळायला खूप वेळ लागत नाही, अगदी पाच ते सात मिनिटातच हे मंचुरियन तळले जातात. जर तुम्ही लक्ष देऊन पाहिलं असाल तर ज्या वेळेला आपण मंचुरियन तेलामध्ये सोडतो त्यावेळेला त्याला खूप बुडबुडे येतात, कारण ते कच्चे असतात. जेव्हा हे मंचुरियन पूर्ण तळले जातात म्हणजे चांगले भाजले जातात त्यावेळेला हे बुडबुडे कमी येतात. तर आता इथं तुम्ही बघू शकत असाल, सुरुवातीला मंचुरियन सोडले त्यावेळेला खूपच बुडबुडे आले होते. आता बुडबुडे थोडे कमी आहेत, याच्यापेक्षा पुढे जाऊन अजून थोडेसे भाजले तर अजून बुडबुडे थोडे कमी होतात.
तर हे पहा, आता इथे मंचुरियन अजून थोडे तळले गेलेले आहेत आणि याचे बुडबुडे पहा खूप कमी झालेले आहेत. तर आपले मंचुरियन इथे तळून तयार होत आहेत. तर तेलातून बाहेर काढायच्या आधी गॅसची फ्लेम इथे थोडीशी हाय करायची, म्हणजेच मोठी करायची. म्हणजे अगदी तीन ते पाच सेकंदासाठीच फक्त गॅसची फ्लेम आपल्याला मोठी ठेवायची आहे. यामुळे काय होतं, मंचुरियन जे आहेत ते एकदम कुरकुरीत तयार होतात आणि यांना कलरसुद्धा चांगला येतो, अगदी विकतच्या मंचुरियनसारखा कलर येतो. तर हे पहा, आता गॅसची फ्लेम मी मोठी ठेवलेली आहे व एक तीन ते पाच सेकंदामध्येच हे आपण तेलातून बाहेर काढूयात. तर बघू शकताय मंचुरियन अगदी छान झालेले आहेत, गोल्डन ब्राऊन कलर अगदी छान आलेला आहे व बीटाच्या रसामुळे अगदी हे छानच दिसत आहेत. तर आपल्याला जो कलर हवा आहे, अगदी त्या ज्यांना जास्तच भाजलेले आवडतात तर अजून थोडा वेळ आपण यामध्ये ठेवू शकतो. पण आता मी या कलरवरती हे मंचुरियन काढून घेत आहेत. तर खूप छान असे मंचुरियन इथे तयार आहेत. तर आता हे आपण चाळणीमध्ये किंवा एका टिश्यू पेपरवरती काढून ठेवू शकतो. यानंतर आपण आता दुसरी बॅच तळून घेऊया. तर दुसऱ्या वेळेला तेल तापण्याची वाट पाहावी लागत नाही, कारण तेल हे तापलेलंच असतं. अशा वेळी गॅसची फ्लेम बारीक ठेवायची आणि अशा पद्धतीने हे मंचुरियन यामध्ये सोडून घ्यायचे. आता इथे बघू शकताय मंचुरियन सोडताना किती बुडबुडे आलेले आहेत आणि आता मी लगेच तुम्हाला दाखवते. सुरुवातीपेक्षा बुडबुडे थोडेसे कमी झालेत, कारण हे मंचुरियन थोडेसे तळले म्हणजे भाजले गेले आहेत. व यानंतर शेवटी बघू शकताय इथे बुडबुडे खूपच कमी झालेत, कारण हे मंचुरियन चांगलेच भाजले गेलेत. तर शेवटी गॅसची फ्लेम मोठी ठेवायची व हे मंचुरियन चांगले तळून तेलातून बाहेर काढून घ्यायचे. तर बघू शकताय दुसरी बॅच सुद्धा आपली इथे तळून तयार आहे व हे सुद्धा मंचुरियन अगदी छानच तयार झालेले आहेत. तर हे पहा, आता हे सुद्धा आपण बाजूला काढून ठेवूयात. आता यानंतर एक ताट घेऊया व या ताटामध्ये आता सर्व मंचुरियन ठेवूया.
तर आपण तेलातून काढून या
तुम्ही आवाज ऐका. तर हे पहा, ऐकलात ना? अजून एकदा ऐका. म्हणजे आपले सर्व मंचुरियन अगदी कुरकुरीत तयार झालेले आहेत आणि खूप छान असे तयार झालेले आहेत.
तर अगदी ताट भरून आपले
छोटे मोठे आपल्याला जसे हवे तसे आपण बनवू शकतो.
तर अगदी ताट भरून इथं आपलं कोबी मंचुरियन तयार.
आणि बघू शकताय किती छान आपले हे कोबीचे मंचुरियन दिसत आहेत. तुम्ही अजून आवाज ऐका. ऐकलात ना? आता मंचुरियन आपण तोडून पाहूयात.
तर अजून
तर हे पहा, वाव, मस्त बाहेरून कुरकुरीत आणि आतून सुद्धा किती अगदी छान झालेला आहे. हां, ऐकलात ना आवाज पुन्हा? म्हणजे अगदी इतके सुंदर झालेले आहेत. फक्त दिसायला सुंदर नाहीत तर कुरकुरीत आणि टेस्टी ते तयार झालेले आहेत. रवा वापरलेला आहे म्हणून हे बिघडलेले आहेत किंवा कसे झालेले आहेत असं अजिबात काही नाही. मुलांना खूप आवडतात.
सुंदर झालेले आहे.
आणि खूप टेस्टी लागतात.
आता हे आपण सर्व करू.
त्यांना कळणारही नाही की आपण कॉर्नफ्लॉवर घातलाय नाही घातलाय. त्यामुळे पौष्टिक अशी इथे बनवून तयार आहेत. थोडासा कोबी इथे सजावटीसाठी ठेवूया व हे मंचुरियन आता आपण खाऊन पाहूया. तर खूपच सुंदर दिसत आहेत आणि आता खाल्ल्यानंतर टेस्ट पाहूया. वाव, मस्तच कुरकुरीत आणि एकदम टेस्टी. मार्केटची टेस्टसुद्धा आपण विसरून जाऊ इतके हे छान पौष्टिक कुरकुरीत आणि टेस्टी मंचुरियन तयार झालेले आहेत. मी अजून काही सांगण्यापेक्षा तुम्ही जेव्हा स्वतः करून खाल तेव्हा स्वतः अनुभवाल आणि मलाही सांगायला विसरू नका. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू असेच एका नवीन रेसिपीसोबत.